गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावनो बहिणो. काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हा, झालंच असन. चला, मला लय दिवसाच्या नंतर व्हिडिओ काढले आपल्या S.A Comedy ब्लॉगवर. काढलाच नाहीये, नाही काढला. अजून काय बोलू, काय सुचत नाही राव, खरं सांगायला बोलायला कधी कधी काय सुचत नाही आणि कधी कधी आहे ना माणूस बडबड करायला तर बडबडच करत राहते, आहे की नाही बरं? काय नाही, आता स्वयंपाक केला इथे. हे बघा, बघू शकता आपल्या गॅसवर आहे का, आपला चुल्ला गॅस आहे तो. गॅस संपलाय, तुम्हाला तर माहीत आहे. तर त्याच्यामुळं चुलीवरच करणं झालं, चालू झालं आहे आता, कारण की आता सध्या पैसे नाहीत <laughs> गॅस भरून आणायला. इकडे भांडे काढले तर. हां, मला लय जणांनी कमेंट टाकले, संगीत गाडी दाखवा, गाडी दाखवा. म्हणलं चल तुम्हाला गाडी दाखवते. मला चप्पल घालते बाई, थांबत असं. तर चला तुम्हाला आज आपली गाडी दाखवते. आणि आज मी तुम्हाला एक म्हणजे एक महत्त्वाचं मला तुम्हाला बोलायचं आहे बरं का भावांनो बहिणो. काय माहिती आहे का, थांबा पहिलं तुम्हाला गाडी दाखवते आणि नंतर मग मी तुम्हाला सांगते. तर बघू शकताय आपली गाडी आहे का. तर ही अशी आपली गाडी आहे बरं का भावांनो बहिणो. तुम्हाला सगळीकडून गाडी दाखवते. रात्री गाडी नेली होती औरंगाबादला, आपल्याच इथल्या लोकांनी नेली ती अंबडच्या, आणि सर उलटून उलटून सर घाण सरी घाण केली. तिथून आल्यावर म्या निरम्याच्या पाण्याने म्या आणि माझ्या लेकरांनी धुवून टाकली. आणि दाजी एवढे तणके मारत होते, लय लय तणके मारत होते. दाजी म्हणले सरी उलटी ना भरली. आता आपण भाड्याने दिली आहे गाडी, किरायाने दिली आहे, तर मग समजा कोणाकोणाला उलटी होती ना, असं नाही ना आपण हे बोलू शकत होय. ते म्हणते ना आम्ही पैसा दिला, पण समोरच्या व्यक्तीला पण समजायला पाहिजे, पन्न्या घेऊन बसावं. आता मी एवढ्या वेळेस बसले भावना बरं, तुम्हाला माहिती आहे मला पण उलट्या होत्यात, किती उलट्या होत्या तुम्हाला माहिती आहे, मी घायाळ होते. पण मी कधीही कोणाच्या गाडीत उलटलेलं नाही. मी पन्नी घेऊन बसते, पन्नी घेऊन सही ना मग त्यात उलटत. तर दुसऱ्याच्या वस्तूची काहीतरी केअर करायला पाहिजे मला असं वाटतं. ही अशी आपली गाडी बघू शकताय भावना बहिणी. आज पुसली नाही बरं का, नाही दररोज पुशीत असते. काल इथून पूर्ण उलटी आहे बघा, तरी पण उलटी आहे. माशा गोंगाऱ्यात आज धुवून घ्यायची बघा, आज धुवायला न्यायची आपली गाडी. पूर्ण हे लय फता फता होतं सगळं भरलेलं. हे काय माशा अजून पण गोंगाऱ्यात आहे का, पूर्ण घाण होती. इथे दिसतेत का तुम्हाला थोडे थोडे शितळे? मी बसलेच नाही त्याच्यामुळं कालपासून गाडीत. ती आणली ना म्हणजे अशी लय वास येऊ होता. हे बघा, गुटखा खाल्लेले, थुकलेले आणि आपण ना म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हा तुम्ही मला सांगितलं तुम्ही स्वतःसाठी गाडी घेतली, मग आता तुम्ही का येणे लावताय, मग आता गाडी घरी ठेवून काय फायदा होय? तेवढेफार थोडेफार आपल्याला वाटतं की बाबा पैसे येते, जर समजा गेली समजा यांनी समजा तर किरायाने नेतात ना लोक, आहे की नाही? तर मग घरी तरी ठेवून काय फायदा आहे? आपण घेतली तर आपण एवढे पण श्रीमंत नाहीत की आणायची घरी ठेवायची मस्तपैकी न हे करायचं होय. आपण म्हणजे घेतली कशासाठी, चला दोन भाडे भेटते ना त्यांनी, दोन पैसे भेटते ना आपल्याला, याच्यामुळं खास दाजीने घेतलेली आहे गाडी. भावना बहिण बघू शकताय आज वॉश म्हणजे याला ते काय म्हणते वॉश सेंटरला न्यायची गाडी, धुवून काढायची. तशी मी खसखस धुवून काढली रात्री पाण्याने. हे काय सर पाणी सर लय होतं आज सर, बदा बदा इथून तिथून भरलेलं होतं भांडणं बहिणं, तरी पण शितळे दिसत का तुम्हाला? तिथे दिसत असतील, हे बघा दिसतेत का नाही? हे बघा दिसतेत का हे? तर मी आता अशी धुवून काढली, पण आता काय करू होय सांगा आता. हां मला तुम्हाला एक बात सांगायची ह्या गाडीविषयी बरं का. जर समजा तुम्ही गाडी घेत असाल किंवा तुम्ही विचार करीत असाल गाडीचा, बघा हे कसं चालू आहे काम हे का, इकाडी इतकी झाली बघा बिल्डिंग बघू शकता, इकाडी एवढी झाली, हे बघा ही एवढी झाली, सलाप पडलं तिच्यावर. आता हे इकडं राहिलं यायचं, नुसतं डोक्याला ताप आहे हो, नुसती भन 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 भावना दिवस आणि रात. याच्यामुळे व्हिडिओ आहे ना मायावाली ना काय काय दिवसभर लोक इथे येऊन बसते तर त्याच्या देखत काय व्हिडिओ करत होय. ही JCB चालू राहती भन भन, व्हिडिओचा पण आवाज येत नाही. गाण्याचे करत म्हणलं ते लोक थोबाडाकडे बघत राहते तर, आणि इथं करायचे म्हणलं आपल्या घरात तुम्ही म्हणता संगीत आहे आपल्या आपल्या घरात करा, हो आपल्या घरात पण करू, पण आवाज लय येतोय जोरजोरात, हे ठाक ठुक ठाक ठुक चालूच असतं. हे बघा आहे का इकडं सला पडले. हां तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे बरं का भावनो बहिणू, की बुवा जर तुम्ही गाडीचा विचार करीत असताना गाडी घ्यायची हां, तर जर तुमचा घरचा ड्रायव्हर असला, तुमच्या घरचं कोणी शिकलेलं असलं आणि तरच गाडी घ्या. याला का ना समजा घरी घरी समजा तुम्हाला हे करायला जर पाहिजे असलं तर तरी पण घरचा ड्रायव्हर असला तर, कारण की जेव्हा तुमचा घरचा ड्रायव्हर असेल तेव्हाच तुम्हाला ही गाडी परवडती बरं का. आज तुम्हाला खरी गोष्ट सांगते भावनो बहिणो, गाडीला आपल्या दररोजचं त्या माणसाला द्यावं लागतो 600-700 रुपये रोज, ड्रायव्हरला 600-700 रुपये रोज. मग तुम्ही एक विचार करा काय परवडतंय त्याच्यामध्ये. हां 2000 किंवा 1800 रुपये आता समजा याला न्यायचं असलं, जालन्याला न्यायचं असलं, इथून समजा 30 ते 30-35 किलोमीटर आहे जालना, तर जालन्याला गाडी न्यायची तर डायरेक्ट लोक काय म्हणतात 1000 रुपये देऊ.
800 देऊ, 900 देऊ, असे करतात लोक. हां, मग त्याच्यामध्ये 700ची CNG, 800चं पेट्रोल. तुम्ही सांगा काय परवडत आहे का भावनो बहिणो? तर प्लीज एक हात जोडून विनंती भावनो बहिणो तुम्हाला, ड्रायव्हर जेव्हा तुमच्या घरचा असन तेव्हाच गाडी घ्या, नसता गाडी घेऊ नका आणि रिकाम्या कुद्यात पडू नका. दाजीला मी पहिलेच बोललो होतं, या दाजीला आहे ना फुगीरपणामध्ये आणलं लोकांनी. आणि कशामुळं भांडणं चाललेत आमचे? याच्यामुळं भांडणं चाललेत फुगीरपणामुळं. ह्या दाजीला गाडी घ्यायला लावली त्या व्यक्तीनं बरं का, जो आहे त्यो म्हणणारा, त्यांनी गाडी घ्यायला लावली मस्तपैकी. त्यो गाडी तिकडं आपल्याला काय माहिती आहे तो कोण्या गावाला नेतोय, कुठं नेतोय, माहिती आहे का आपल्याला? पैसे पण हे दोघं जण वाटून वाटून घेतात आणि दारू ढोसतात. अशी गोष्ट झाली भावना बहीण. एवढा ताण आलाय माझ्या डोक्याला, एवढा टेन्शन आलंय तर मी सांगू शकत नाही आहे माझ्या डोक्याला किती टेन्शन आलंय. तर आज ताण ताण गाडी घरी ठेवली. म्हणलं गाडीला हात नाही लावायचा, म्हणलं दाजीला, म्हणले गाडीला हात नाही लावायचा करताय पण, नाही तर म्हणलं मरतेच आता, म्हणलं डायरेक्ट म्हणले गाडी मग ही माझ्या दारात राहू दे म्हणलं, काही गरज नाही. काय गाडी न्यायची तिकडे ते CNG टाकतात, मस्त फिरवतात, त्यांचे भाडे मारतात, त्यांचे कामं करतात, त्यांचे गट फिट, त्यांचे घरचे असले ना काही कामं ते भरतात. आणि आपण काय नाही. मी आज एक एक रुपयासाठी तरसायला लागले माहिती आहे का तुम्हाला. मी सांगू शकत नाही मग कंडिशन काय येतात, मी नाही सांगू शकत आहे तुम्हाला. तुम्ही म्हणता खरी गोष्ट सांगायला, मी आज एक एक रुपयासाठी तरसायला लागले ना. मग सगळं सोनं पण इकून टाकलं हा गाडीमुळं. हा त्या उमेश भाऊचं सगळं सोनं इकून टाकलं, कापसाचा पैसा आलेला पण पुरा गेलाय त्याच्यामध्ये, आणि मजा मारतोय दुसरा. म्हणजे एक विचार करण्याची गोष्ट आहे भावनो बहिणो. आणि ह्या माणसाला म्हणलं, ह्या दाजीला म्हणलं की तन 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 तन, मग लय तणके मारतय. आणि रोज दारू गाडीचे जीवर, रोज दारू मस्तपैकी दोघं जण ड्रायव्हर आणि ते दारू ढोसतात आणि मस्तपैकी हिंडतात. एवढं पण नसायला पाहिजे. आपण कसं आहे माहिती आहे का, ते म्हणजे ना तुम्ही म्हणता संगीता तुम्ही नवऱ्याचं गारणं करायला, म्हणून मी असं सांगत नाही. पण चल जाऊ दे, मला जे माझ्या मनात होते तुम्हाला मी सांगितले. तर मला एक एक कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला काय वाटतंय आणि काय करू. मला तर वाटलं आता गाडी वापस देऊन टाका, मला हेच वाटत. सांगा मला कमेंटमध्ये काय करू.